मेन काम म्हणजे आता बेनावळ मी कटर मारूक सुरुवात करतलय. पण गॉगल बघा काय आहे इंग्लिश सगळं अडकान रावला. तर मळो बघा कसं दिसतं, एक नंबर भारी. टाळ तोडणारा माणूस येईल आता. टाळ तोडूसाठी खास नाही इला, लाकडांका इला. जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, जायत ना घरात आगत. पण तू एवढा वेळ खाऊ होतं कोण? हम्म नको ते काहीतरी सांगितलं राव. तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर मित्रांनो आता सगळी म्हणजे भात कापणी वगैरे झोडणी वगैरे झाली, सगळा झाला काम. आणि आता आपला हा मेन काम म्हणजे आता बेनावळ, सगळीकडे आता बेनावळ चालू हा. तुमका मशीनचा आवाज पण चालू आहे, तकडे पहिल्याकडे पण बागेची साफसफाई चालू हा. मी कटर मारूक सुरुवात करतलय. तर आजच्या व्हिडिओत तुमका बागेची साफसफाई बघूक भेटणार हा. हे बघा सगळे गवात वगैरे वाढला आणि आपलं कटर आहे बघा हया, तुमका दाखवते थांबा. आपलं ग्रास कटर आहे बघा, हय ठेवलेलो हा. आणि आपल्याकडे आता सगळीकडे कडे बघा, कडे साफसफाई करूची आहे सगळीकडे. बघा हे सगळं गवात वाढला आहे बघा. आपल्याला सगळा साफ करूचा आहे हा. म्हणजे हैसून असा वरती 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 बेनीत जाऊचा. मुळांवर वायच माती होती ना, म्हणजे ही वेली वेली वाढलेले ते वायच तोडलंय. म्हणजे ते ही वेली ना सगळे एका ग्रास कटरच्या पुढच्या तोंडाक अडका अडकतात ते, म्हणजे नाही तोडलंच ना तर हे सगळे बघा हे वेली आहेत ना, हे बघा हे वेली आहेत ना, हे वेली असले की गवात मारूक लय कंटाळा येता, कारण हे सगळे वेली हे बघा हे अडकतात सगळे. चला बघूया आता सुरुवात करूया. जर अडकले तर तुमका बघूक भेटतातच. तर गॉगल बघा काय आहे इंग्लिश. ह्यो गॉगल नाही, माझा दुसरो गॉगल आहे, पण तो जरा बायच ह्या झालो धुरकट झालो म्हणजे. हा माझ्याकडे तुमका दाखवतोय. ह्यो बघा मित्रांनो, ह्यो माझ्याकडे गॉगल होतो पहिलो, सगळं माती बिती लागान सगळं ह्या झाला, ते साफ करू गयो म्हणून मी आता तात्पुरती वापरतोय बघा. चला आता सुरुवात करूया रान मारूक.
तर सगळी वेल अडकली हे बघा, म्हणून मुळांवरचे पण पहिली मारून घेतलं आहे आणि सगळं अडकत राहिलं असतं. हे बघा, हे बघा, हे सगळे वेली होते, वायच मारून घेतले पूर्ण, थांबवलं येत नाही काय ते एकदाच म्हटलं अडकान दे तर काढूक पडवडलं, एकदाच अडकलेले. हे बघा काय झालं, सगळं अडकान राहिलं. हे काढून घेते पहिला. मित्रांनो आतापर्यंत हे बघा आमची चार कलमा बनून झाली, एक दोन आणि तीन आणि चार. हे मारूचा तर ते पेट्रोल संपला, आता पेट्रोल घालून घेत आहे. ऑइल मिक्स पेट्रोल लागता, हे बघा ऑइल टाकलेला होतो. बाद झाला, चला. बघा इकडे गावात मारूच अजून सगळीकडे मारूच आहे बघा. तर यावर्षी एवढा डबल नाही ना, तर लय डबल येता पातळ. तर इकडे पण वरती वरती मारूचा. इकडे बघ खड्डो पाडलेलो आहे हो, आणि याच्यात आम्ही पत्तेरो टाकतो नंतर, आणि मग ते एक दोन वर्षानंतर मग मुळांतुर टाकतो कलमांच्या. सगळी माती जी असते ना ह्या पाल्याची, म्हणजे कुसलेलो पत्तेरो असता सगळं आम्ही तो दोन वर्ष ठेवून त्याच्यानंतर चांगली माती ह्या झाली ना काळसरसानी, मग ते आम्ही मुळांतर टाकतो कलमांच्या. इकडे हा पातळ पातळ एवढा काय रान नाही होय. आणि ठेवायचं काजीत मारूचा. सगळी लाकडा पडलेली आहेत बघून. तर मित्रांनो मळो बघा कसं दिसतं इथून आमका आड येत ना, तर मळो बघा कसं दिसतं, एक नंबर भारी. आता आम्ही घरात जातोय आणि तर मित्रांनो आता जेवलंय वगैरे आणि आता पुन्हा चाललंय बेनावळ करू. तर मित्रांनो सकाळी आम्ही हय मारलेलो आहे खट्टर, हयसून सुरुवात केलेलं आहे. हे आपला बेनून पुरा झाला. वरची दोन कलमा पण झाली आहेत. आता ताया कलम रावला नाही थंय एक, मग डायरेक्ट वरती जाऊया बेनूक. तर मित्रांनो माझी दोन कलमा रावली ती झाली. भैया होता आणि थैया होता, आता सगळा बेनून पुरा केलाय. आता आपल्या वरच्या बाजूक जायचा आणि आता टाळ तोडणारा माणूस येईल. आता हे टाळ तोडूसाठी खास नाही लाकडांका इला लाकडा जमावल्यानं थंय थोडी हत, वरती पण भरपूर आहेत लाकडा. एवढी मोठी कशा बांधलं हा, ते लाकडा अर्धी पडणार आहेत. मग चल जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, जायत ना घरात आगत. पाणी आणि येताना ना होय खरं बाटली होती पाण्याची बघतोय हा का. आता आपल्या ह्या गावात मारूचा हे बघा. तर मित्रांनो आपली वायरअप संपली, आता घेऊन येते मी खाली पिशवी येता. तर मित्रांनो सुरुवातीला आम्ही वायर वायर आता माझ्याकडे एवढीच आणू वय बाजारात ना संपली आता पुरती. हा पटापट पटापट पहिली ह्या करून घेऊया वायर. हा मग वाटतं लाकडावाला माणूस जा गेला आता इलाच नाही परत. हा भारी जड झाली की बारको उठलो समजत नाही. हा पहिलं असं सेंटर काढून घ्यायचं मग मच्छर म्हणजे अशी लांब मच्छर चावाक लागली, मरणाची मच्छर चावाक लागली मला. मारूक तरी देता का काय माहित नाही कटत. त्यानंतर आपली लाईन झाली लावून हा. पण ती एवढा वेळ का होतं?
अरे हवा नाही का तो?
कोण?
केला.
हम्म दोन नको तर तर सांगितलं राहून.
अरे.
अरे बाई पुरा करू येतात तिकडचा. कडलं येत नाही की आम्ही आता सगळं ठेवून येणार होतोय. मी कटर घेते, तू काय घेतं?
मित्रांनो
लाकडा घेतं ना?
मित्रांनो बेनावळ सगळी झाली आहे. आता पुढची चार कलमं राहिली आहे. असं बोललो तर बघा ती छान आहे.
राहून दे, काय नाही होत. चल मी बघीन नंतर. तर मित्रांनो माझी आजची बेनावळ करून झालेली आहे, थोडी राहुली आहे शिल्लक, ती मी उद्या करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी हेच संपवत आहे आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओत.